भरधाव वेगाने जाणाऱ्या चारचाकीने धडक दिल्याने अपघातात वृद्ध गंभीर जखमी झाला. ही घटना शनिवार दिनांक 28 रोजी सकाळी 11 ते 11:30 या दरम्यान टिंबर एरिया परिसरात घडली. यामध्ये पप्पू अंकुश कातारी, वय वर्ष 65, राहणार टिंबर एरिया, संभाजी कॉलनी, भीमनगर, SANGLI हे जखमी झालेत. याबाबत उमेश रमेश जगताप, राहणार संभाजी कॉलनी, टिंबर एरिया यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी इरय्या शिवलिंगय्या मठपती, वयवर्ष 39, राहणार डी वॉर्ड, शुक्रवार पेठ, कोल्हापूर यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी उमेश जगताप हे त्यांचे नातेवाईक पप्पू कतारी हे टिंबर एरिया परिसरातून चालले होते. त्यावेळी भरधाव वेगाने येणाऱ्या चारचाकीने क्रमांक MH 10 DL 8011 त्यांना धडक दिली. यामध्ये ते जखमी झाले असून त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल केलं असून त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.